ही अशी चमकते.
असं आहे का सिस्टम?
आम्ही आलो.
कुठे?
ही बघ.
सो स्वागत आहे तुमचा परत एकदा Sanku Mhatre या मराठी यूट्यूब चॅनलवर. मी आज चाललो आहे म्हणजे जे घरातले गणपती आहेत आपल्या फॅमिलीमधले, त्यांचे डेकोरेशन भारी आहेत तिकडं, तर कंटिन्यू बघत राहा, स्किप करू नका. भेटूया डायरेक्ट. तर आता आलो आहे आपण नांदगावमध्ये मावशीच्या घरी. मम्मीची मावशी आहे म्हणजे माझी नाही. आणि आता तुम्हाला मखर दाखवतो. वीज बीज कशी चमकतो मामा?
हम्म?
ती वीज बीज चमकवते सब.
हा, हे बघ, ही अशी चमकते.
असं आहे का सिस्टम?
हा, हे बघ.
ढगा आहेत का?
हे बघ.
आणि ये नागानं रेड रेड लाईट लावली, भारी बनवलं ह्यो. इथं सगळा सिस्टम आहे. तो काय आहे?
विजांचा आहे तो.
वीज, याच्यामुळं वीज आहे का?
हम्म.
इथं सगळा लिहून ठेवतो मामा नेहमी. आता ह्यो बाहेर आहे, नाही तर आत असतं. एक एक बटनावर आता तुम्हाला दाखवतो बघा कसा. तर हा बंद होतो. तर गाईज आता तुम्हाला आमच्या मामाला भेटवतो, मग अशोक मामा नांदगावचा. आणि आता मामा किती दिवस लागले म्हणजे तुला काय विचार आला, कसा आला, काय हा डेकोरेशन केलं तुम्ही?
दरवर्षी मी डेकोरेशन भारी भारी करतो, पण यावर्षी काहीतरी नवीन चलचित्र पाहिजे म्हणून माझ्या मनामध्ये असा आला का काहीतरी करावा, म्हणून मी काय केला का शीन तर माझा मित्र महेश कर्णेकर शिरडोनचे, त्याच्या सल्ल्याने मार्गदर्शनाखाली डेकोरेशनचा मी हे करतो दरवर्षी. तर यावर्षी श्रीकृष्णाचा वसुदेव श्रीकृष्णाला पाण्यातून घेऊन चाललाय ते दाखवण्याचा सीन मी केलेला आहे.
तर तुम्हाला मी दाखवलेलाच आहे, म्हणजे आता तुम्ही बघायलाच तो. नागानं रेड रेड लाईट लावली, भारी बनवला ह्यो. किती दिवस लागला तरी मामा तुम्हाला सगळा प्लॅनिंग बिनिंग?
प्लॅनिंग बिनिंग करायला 10-15 दिवस लागले आम्हाला.
10-15 दिवस गेले. आणि आता तुम्हाला हे बघा प्रॉपर इथून आता मामा सांगेल काय काय एक एक वस्तू आहे त्याच्यात.
मूर्ती वडखलवरून आणली अशोक म्हात्रे यांच्या कारखान्यातून, पेंटिंग करून आणि घरी सजावट केली त्या मूर्तीच्या.
तर तुम्ही बघू शकता आता ही मूर्ती, म्हणजे मूर्ती 2 दिवस अगोदर येते बरोबर ना?
हां,
2 दिवस अगोदर येते, मग सगळे सहकुटुंब मूर्ती पूर्ण त्याचे डायमंड वगैरे सगळा बनवून, म्हणजे जेवढे घरातले आमचे व्यक्ती आहेत, आई, मामी, मामा, परत सगळे अण्णा वगैरे सगळे मिळून मूर्ती सजवतात. आणि आता लायटिंग बघू शकता तुम्ही, काय काय डिटेलिंग केले, एक एक छोटी छोटी डिटेलिंग आहे. लाईटी बिटीचा कसा काय सुचला तुम्हाला म्हणजे असा?
आता जो श्रीकृष्णाचा वसुदेव पाण्यामधून घेऊन चाललाय ते कसं विजा चमकतात, आभाळ गरजतो, ते पाण्यामधून घेऊन चाललाय, शेषनाग त्याच्यावरती ते दिसतोय, म्हणून हे करावा. त्यासाठी माझा मित्र प्रदीप त्याने मला लाईटीचा हे करून दिलेला आहे, कसं काय विजा चमकतील काय ते. आणि शेषनाग हा कुडाव्याचा जितू थोंबडे माझा मित्र, त्याने मला थर्माकोलचा बनवून दिला. पेंटिंगला मी अशोक म्हात्रे वडखल याच्याकडे नेलेला, त्याने मला पेंटिंग करून दिला. शेषनाग जसं डिटेल आहे तसंच करून दिलेलं आहे त्याने मला. आणि हे बॅनर आहेत ते मी पनवेलला छापून घेतले, पण मला काय जमले नाही, काय कसं काय छापायचं काय ते म्हणजे हे. तर माझा मित्र महेश कर्णेकर त्याला मी पाठी घेऊन गेलो का भाऊ तुम्ही या, आपण दोघे जण जाऊ तिथे, कसं बॅनर छापायचा आहे ते सांगा, मग ते छापून देतील आपल्याला. तर आमचे तिथे 2 तास गेले बॅनर छापायला, का तर डिटेल जसं आहे तसंच आम्हाला करायचं आहे म्हणून. तरी पण आम्हाला जे फोटो पाहिजे होते रिअली ते फोटो काय आम्हाला मिळाले नाही, म्हणून आम्ही दुसरे फोटो तिथेशी हे केले टाकलेले आहेत. आणि ही नदी जी दाखवलेली आहे यमुना नदी, ही दाखवून त्यामध्ये वसुदेव श्रीकृष्णाला घेऊन चाललाय पाण्यामध्ये. ते
तर तुम्ही बघू शकता हा मुवेबल आहे, तर त्याला पण खूप मेहनत असते आणि ती मेहनत आता मामा सांगेल काय आहे ते नक्की कसं काय होतं.
आता काय पाणी ठेवायचं बोलल्यानंतर त्याला चलचित्र हलता होणार नाही, म्हणून आम्ही काय केलं, पाणी असा ओरिजिनल नाही दाखवलं.
बरोबर आहे.
आणि जो आपला वसुदेव आहे तो पाण्यामध्ये चाललाय, स्थिर ठेवला तर कोण काय बोलेल का तो चाललाय का नाही चाललाय, म्हणून काय केलं आम्ही जरा हलता चलचित्र ठेवला. कोणी आल्यानंतर 2 मिनिटं असं बघत राहायला पाहिजे का हाय डेकोरेशन म्हणून भारी, यानुसार आम्ही हे चलचित्र केलेलं आहे. आणि सजावट तिचा जो सामान लागल तो मुंबईवरून मस्जिद भोलेश्वर इथून घेऊन आलो आणि घरी सजवलेले, कारण की कारखान्यामध्ये आम्ही सजवायला सांगितल्यानंतर ते काय सांगतात का आमचं रंगकाम आहे तो करायला आम्हाला टाईम लागतो, तर सजून आम्हाला काय सजून देण्याचा तेवढा आम्हाला हे टाईम नाही, म्हणून आम्ही घरी सजवतो सहकुटुंब सहपरिवार आमचा. आणि डेकोरेशन दरवर्षी आमचा वेगवेगळा असतो, म्हणजे कारण की आणि नंबर पण दरवर्षी आमचा येतो नाही असा नाही, पण कोणी आला तर बघत राहायला पाहिजे का हाय डेकोरेशन. आणि माझ्या म्हणजे जागा कमी पडतोय, जागा जर व्यवस्थित अजून असली तर अजून भारी भारी करेल मेन. हा
आणि बॅनरचं पण तुम्हाला जसं बोललो आम्ही, बॅनर बघू शकता किती डिटेलिंगमध्ये आहे, पूर्ण प्रॉपर एकदम प्रिंट. आणि जे काय तुम्ही बघता एकदम, जर तुम्ही इथे असता तर नक्कीच तुम्हाला तसं वाटलं असतं आणि मला बघून वाटतं एवढं. आणि बघू शकता वरती ढग कसे बनवलेत, कापूस, त्याच्यात लायटिंग. आणि तुम्ही आता जी आता मी क्लिप टाकणार आहे त्याच्यात तुम्ही बघालच कसं ब्लिंक वगैरे होतं ते सब.
हे बघ, ही अशी चमकते.
असं आहे का सिस्टम?
हा, हे बघ.
ढगा आहेत का? आणि हे आणि इकडे बटणं वगैरे ते पण तुम्हाला दाखवले.
हा जोव्यावरून आणलेली आहे मूर्ती पूजनाची.
आता छोटी बाप्पाची मूर्ती जोवावरून आणलेली आहे.
हा छोटे बाप्पा, हा जोव्यावरून आणले, नातेवाईक आहेत त्याच्या कारखान्यातून आणली ती मूर्ती पूजनासाठी. आणि हे जे हिरवल जरा काहीतरी ओरिजिनल दिसावा म्हणून ही हिरवल हे करून दाखवलेलं आहे.
तर तुम्ही बघितलेलं आहे पूर्ण कसं डेकोरेशन वगैरे झाला, मामाने सांगितलेलंच आहे. आणि दरवर्षी मामाचा म्हणजे नंबर येतोच, ते काय विषयच नाही, एवढा भारी डेकोरेशन करतो. कुठला कुठला किती किती काय काय झालं आहे ते सगळे मी टाकतो आणि यांची लिंक पण देतो, कारण की त्यांनी जे डेकोरेशन केलं आहे ते त्यांना आता म्हणजे रँकसाठी त्यांना व्ह्यूज आणि लाईक्स पाहिजेत, तर ते मी लिंक टाकतो, त्या लिंकवर नक्की जा. लिंक मी मामाकडून घेतो, ऑलरेडी आलेले आहे पण मी परत घेतो, ती दुसरीवाली असेल काय ते ती घेतो. आणि मस्तपैकी झालं आहे डेकोरेशन वगैरे. आता आम्हाला लागले भूक, <laughs> लय भूक लागली ना, बोलता बोलता जाम भूक लागली, जेवलो पण नव्हतो. आता आम्ही जेवतो मस्तपैकी सगळे आणि मग नंतर भेटू. फॅमिली दाखवायला लागेल तुम्हाला, तर बघा आता आमची फॅमिली तुम्हाला दाखवतो. यो आहे यो हार्दिक, हा आहे आमचा स्वागत, ही आमची युवी, आमचा गणेश मामा, हे आमचा भाऊ, आमचा अण्णा आणि मामाचा तुम्ही बघितलाय. आणि इकडं मम्मी आपली. आणि आता आम्ही जेवायला बसणार तुम्हाला बोललो. इकडं ही मोठी मामी आणि आई. आई काय घेऊन आली? भेंडी, भेंडीचा पिवला फुल. आणि एक मामी आमची पळाली. मी एक गोष्ट तुम्हाला दाखवायची राहिलो का, जेवढे पारितोषिक आहेत जसे मी तुम्हाला बोललो सगळे इथं आहेत. आणि तर थोडे वेगळे होते ते, म्हणजे थोडा क्रॅक वगैरे मुले बाहेर नाही ठेवले त्यांना, कारण की मुलं आपली काय मस्ती करतात तर तुटतात. यो बोललो तर लगेच काढला. कोणी तोडलेला यो? हा यो आमचा कारीगर, सगळ्या वस्तू तोडतो ना. हा काय तोडतो, कशाला तोडतो?
आणि यो एक आमचा छोटा, सगळ्यात छोटा घरातला मेंबर, नुसता रडतोय बिचारा, काय त्याला घाबरलाय वाटतं. नाही चल. कुठे गेलते तुम्ही दोघा? कुठे गेलते पप्पाच्या बरोबर?
पनवेलला.
कुठे गेलते तू?
पनवेलला खायला आणायला पाणीपुरी.
काय झाला? काय खाल्लं? हा पाणीपुरी म्हणा
पाणीपुरी तुला नाही, तुला नाही तू.
एकटे खाऊन आले काय रे, असं करता तुम्ही?
मग आम्ही खाल्ली, खाल्ली.
आणले बाजूला
काय कुठं आणले?
पाणीपुरी आणले.
बघू दाखव.
मम्मी काय
चल खोटे.
खोटी बोलते ही. नाही, ज्यूस पेला यो.
ज्यूस पिला कुठला होता?
मँगोचा. मँगोचा.
मँगू मॅगू.
मँगोचा. पिझ्झा पण खाल्ला. पिझ्झा पण खाल्ला.
आणि यो आपला शेत आहे ना?
मग तुझं नाव आहे मग
हा तुला माहिती आहे का यो शेत आहे तो आपला?
माहिती आहे.
कोंबड्या कुठे आहेत आपल्या?
कोंबड्या मेल्या.
कशा मेल्या?
मग कोरोना व्हायरस आला तेव्हा
कोरोना व्हायरस? कोरोनाचा काय संबंध?
आहे अजून आहे नयन.
आणि अजून काहीतरी होता ना आपला. कुठे चालली शेतान?
<laughs> ए शटन चाललं.
हा मी इथं लहानपणी यायचो ना, तेव्हा पहिले टॉयलेट नव्हतं, तेव्हा आम्ही इकडे जायचो गपचूप, नाही का? तू नव्हती तेव्हा, मी बारीक होतो तेव्हा. तू कुठं होती तेव्हा?
मी तुझ्यापेक्षा एवढी मोठी होतो.
काही नाही मोठी बिटी.
हाय.
कुठं मोठी आहे बघ बघ, मोबाईल माझा कुठं आहे?
अरे बघ एवढे मोठं होतो.
हिला लय बोलायला लागते, मस्त बोलते नाही अशी आहे.
शेंबडे शेंबडे.
<laughs> तुझं नाव सांग ना.
विका.
विका.
आणि गणेश कुठे?
पप्पाचं नाव कोण सांगेल? हा आता कसा? तर इथं बघा जागा आहे मस्त मोकली.
आम्ही आलो.
कुठे कुठे ही बघ.
ही बघ काय
आये शेतान आलो. या पोऱ्याला बघू शकता तुम्ही, पावभाजी खायला इथं थांबले असा.
मला पावभाजी खायची, तुम्ही काय करशील? कापल कापल तुम्हाला असं कापल
आम्ही काय नाही करणार, खा तू पावभाजी, आम्हाला पण पाठव. कशाला कापल? तुला पण पावभाजी पाहिजे का?
कापल मला नको.
आणि इकडं मामा पावभाजी बनवायला चालू केले. आणि पावभाजी आता आम्ही जातो, आम्हाला निघायचं आहे विसर्जनाला. तर आता आपण आलोय वाहलला काकांकडे आणि बघू शकता किती मस्त डेकोरेशन केलंय.
बनवला कोणी कोणी बनवणारे माणसं दोन. एवढा सगळा बनवला, किती टाइम लागला?
पूर्ण परिवार एक महिना.
एक महिना? बाबा, पण भारीच बनवला. आता आतमध्ये चाललाय, रिसेट होतो म्हणजे सगळा. कुठं आहे सगळा याचा? इथं सगळा ऑपरेटर दादा ते बटन चालू केलं का सगळं चालू होतं. एवढी मेहनत.
हो.
जुगाड जुगाड जॅक लावला गाडीचा, इथं पण जॅक लावला, जॅकच जॅक.
इलेक्ट्रिक केलाय जॅक.
हो काय आता याच्यात तुम्ही सांगाल का म्हणजे काय शॉर्ट मध्ये सांग दादा.
सामान लवकर नाही भेटत, त्याच्यामुळे टाइम लागतो ते करायला.
आणि म्हणजे कसं, म्हणजे तुम्हाला कसं आयडिया सुचले असं करायचं?
आता पप्पांना सुचले त्याच्यावरनं हळूहळू हळूहळू.
म्हणजे काका बोलले का असंच करू यावर्षी?
नाही, त्यांना आम्ही आयडिया दिली, फक्त ते इन्व्हेन्शन त्यांचं होतं, मशिनरी वगैरे.
हा ओके. पण खूप मेहनत केले, बघू शकता तुम्ही एवढं सामान पडलं, एवढं बघून बघून चक्कर आली मला तर.
हा.
एवढं काय काय लावलं काय समजत पण नाही, बापरे.
शेवटी पूतना जमिनीवर आदळली आणि मरण पावली.
तूच आहेस ना? थांब थांब, तुला आता बांधूनच ठेवते.
काही वेळानंतर कृष्णाला खूप भूक लागली. तो इकडे तिकडे काही खायला आहे का ते पाहू लागला. दोन जवळजवळ उभे असणारे वृक्ष दिसले. तो त्या दगडी उखळाला ओढत ओढत त्या दोन झाडांपाशी पोहोचला. त्यानंतर दोन झाडांच्या मध्ये शिरून उखळ झाडांमध्ये अडकवीत स्वतःची सुटका करून घेण्याचा प्रयत्न करू लागला. खूप जोर लावल्यानंतर शेवटी ते दोन वृक्ष कोसळून खाली पडले. तेव्हा त्या दोन झाडांमधून दोन गंधर्व उभे राहिले. त्यांनी कृष्णाला वंदन केले.
हे प्रभू, आम्ही दोघेही कुबेर पुत्र आहोत. ऋषींच्या शापामुळे आम्ही झाडांमध्ये रूपांतरित झालो होतो. तुम्ही आम्हाला सोडवलं त्यासाठी तुमचे आभार.
असे म्हणून ते दोघेही निघून गेले.
सगळे गावकरी कृष्णाबरोबर गोवर्धन पर्वतापाशी जातात आणि त्याची सुंदर पूजा करतात. पाऊस पाडल्याबद्दल गोवर्धन पर्वताला धन्यवाद सुद्धा म्हणतात. इंद्रदेवांना या पूजेबद्दल लवकरच कळतं आणि त्यांना खूप राग येतो. माझ्याकडे दुर्लक्ष करून हे लोक, ह्यांना शिक्षा झालीच पाहिजे. इंद्रदेव सर्व शक्तीनिशी वृंदावन गावात धो धो पाऊस आणि वादळे आणतात. इतका पाऊस पाडतात की यमुना नदीला पूर येऊन पाणी वृंदावन गावात शिरतं.
कृष्ण गोवर्धन पर्वताला नमस्कार करतो आणि नंतर चमत्कार होतो. कृष्ण एक छोटासा मुलगा संपूर्ण गोवर्धन पर्वत आपल्या करंगळीवर उचलून धरतो. गावकरी पर्वताखाली पावसापासून शरण घेतात.
आणि आता आपण आलो स्वप्नील दादांकडे. यो जुगारी, यो मोठा जुगारी आहे. थोबार दाखव मोठा जुगारी. कधी कधी जिंकलं? याला काम 25 रे. काय या असं तुम्ही कसला मन लावून खेळतोय? कधी पॉइंट होय केडीचा. आणि इकडं आताच गाणं गेलंय आणि गाणी बघितलं नसेल तर लवकर जाऊन बघा. चिकना चिकना पोऱ्या. आणि फायनली आपण आलोय पनवेलचा राजा चिंतामणीच्या इथे विसर्जनाला. आणि मी आता निघालोय, बघूया कुठल्या कुठल्या बाप्पांचा विसर्जन आहे आज. तर बघू शकता आपला ओल्ड पनवेल पूर्ण पॅक झालाय, फुल पब्लिक, नुसता जल्लोष बघू शकता.
आणि आता परत जाऊया आपल्या बाप्पाकडे पनवेलच्या राजा चिंतामणीला. आईंनी तर पूर्ण मार्केट खाल्लं.
ए मारामारी, ए मारामारी, ए आग पण टपली का? आग पण टपली. ए धर. अर्धा तास झाला हिचा फोटोग्राफी चालू आहे, अजून हिचा एक फोटो चांगला नाही आला बोलतो. या पोरींचा काही समजत नाही. ही कुठे गेली? बाप्पा बघ यांचा काहीतरी बघ. काय नाचायला आली तू एवढ्या लवकर? बँजो बिंजो घरी पोचले.
आम्हाला पण घ्या रे. पुढे येईल तर लवकर दिसेल.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया,
नको पुन्हा जाऊ आता, अजून थोडासा थांबना.
सो गाईज, झालेला आहे विसर्जन देवाचा आणि थोडा दुःख तर झालं आहे सगळ्यांना. आणि बघू शकता सगळे, मी तर गाडी इथंच लावलेली, सगळी पब्लिक आपली. फायनली सगळे गेलेले आहेत आपापल्या घरी आणि मी पण चाललोय आपल्या घरी. तर कसं वाटलं आपला ब्लॉग नक्की सांगा कमेंटमध्ये. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. So bye bye guys.